नमस्कार, आज आपण कोथिंबीर वडी करणार आहोत. तर खुसखुशीत कोथिंबीर वडीची रेसिपी मी आज दाखवणार आहे. रेसिपी सोपी आहे आणि सगळ्यांना आवडणारी अशी आहे. तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे पहिल्यांदा कोथिंबीर मी निवडून घेतली, त्याच्यानंतर स्वच्छ धुवून थोडंसं पाणी निथळल्यानंतर मी बारीक चिरून घेतलेली आहे. तर याच्यामध्ये थोडंसं पाण्याचा अंश आहे. आता याच्यामध्ये मिरची, लसूण, जिरे आणि थोडंसं मीठ याचं वाटण मी घातलेलं आहे. थोडंसं मिक्स केलेलं आहे. आता याच्यावर आपण बेसन घालायचं. 1-2 चमचे तांदळाचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालेल. वडी मी थोडी आणखी तिखट करणार आहे म्हणून थोडीशी मिरची पेस्ट आणखी घातली, थोडीशी हळद, मिरची पावडर घातलेली आहे. आता थोडेसे तीळ मी या पिठातच घालणार आहे किंवा तुम्ही शालो फ्राय करताना घातले तरीसुद्धा चालतील. चवीनुसार मीठ घालायचं. आता 1-2 चमचे तेल घालायचं आणि आता याचा घट्ट गोळा होईल इतपतच बेसन घालून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. कोथिंबीरमध्ये थोडंसं पाण्याचा अंश होता त्यामुळे मला पाणी अजिबात लागलं नाही. जर गोळा होत नसेल तर एखाद चमचा पाणी घालायचं, कारण मिठामुळे पुन्हा कोथिंबीर पाणी सोडते. आता याचा असा घट्ट गोळा करून झाल्यानंतर मी असे हाताला तेल लावून रोल करून घेतले. चाळणीला तेल लावलेलं आहे. पाणी उकळल्यानंतर आपण चाळणीत हे रोल ठेवायचे आणि वाफवून घ्यायचे रोल. साधारण 15 ते 20 मिनिटांमध्ये रोल वाफवून होतात आणि सुरीनं चेक करायचे. तर झाकण ठेवून मी रोल वाफवून घेतले, सुरीनं चेक केले, सुरीला पीठ चिकटत नाही म्हणजे आपले रोल छान वाफवून झालेले आहेत. आता थंड झालेत, मी एकसारख्या अशा वड्या कट करून घेणार आहे. तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही तळून घेऊ शकता. मी आता तव्यावरच शालो फ्राय करणार आहे किंवा फ्रीजमध्ये ठेवू शकता. तुम्हाला खायच्या वेळेला तुम्ही शालो फ्राय किंवा तळून घेऊ शकता. तर अशा तव्यावर तेल सोडून आपल्याला वड्या खरपूस भाजून घ्यायच्यात. प्रत्येक वडीला तेल लावून मी असं बाजूला सरकवत आहे, कारण तवा थोडा खोलगट आहे. तर दोन्ही बाजूनी वड्या आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायच्यात. तर बघा, लालसर अशा वड्या छान खरपूस भाजून झाल्यात, आपल्या शालो फ्राय करून झाल्यात. आता मी त्या वाटीत काढून घेतेय. मुलांना खूप आवडतात, टिफिनला देऊ शकता, जेवताना तोंडी लावायला घेऊ शकता, स्नॅक्स म्हणून खाऊ शकता. तर वड्या नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.